ज्योतिष भूषण आहे. हा ॲडव्हान्स वर्ग आहे. हा जो कोर्स आहे हा सर्वात मोठा कोर्स आहे. याचा जो कालावधी असतो तो 1 वर्षाचा असतो. हा आता सुरू झाल्यानंतर पुढच्या जुलै महिन्यापर्यंत हा कोर्स असणार आहे. हा 11 ऑगस्टला सुरू होणार आहे आणि दर शनिवारी रात्री 8:30 वाजता हा क्लास असणार आहे. 8:30 ते 9:30 अंदाजे 9:45 पर्यंत हा क्लास चालणार आहे. याच्यामध्ये आपण काय काय शिकणार आहोत तर अनेक राजयोग असतात, त्या राजयोगांचा अभ्यास आपण करणार आहोत. त्यानंतर महादशा, आता आपण महादशा जी आता एवढी लागते तेवढी सगळी आपण शिकलो, पण याच्यामध्ये आणखीन काही गोष्टी असतात त्या खूप डिटेलमध्ये आपण या भूषण या वर्गात शिकत असतो. महादशेचा पूर्ण काळ कशा प्रकारे काढायचा, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये असतात. त्यानंतर धनयोग असतात, दारिद्र्य योग असतात, मातृसुख, नोकरी, त्याच्यानंतर वाहन योग, घराचा विचार, त्याच्यानंतर पुढे घराविषयीचे सगळे योग, शिक्षणाचे योग. शिक्षणाच्या योगामध्ये आपण आता फक्त शिक्षणामध्ये असलेल्या अडचणी पाहिल्या. इथून पुढे शिक्षण ते कोणत्या प्रकारचं घ्यावं, त्यानंतर ते जे शिक्षण आहे ते त्याच्याविषयी बरेचसे योग आहे, जवळजवळ 70-80 प्रकारचे शिक्षण त्याचे योग मी तिथे सांगत असतो, जास्त असतील कदाचित. त्याच्यानंतर संतती विषय हा पण एक खूप मोठा टॉपिक आहे. त्याच्यामध्ये अनेक प्रकारचे शापयोग असतात, अनेक प्रकारच्या गोष्टी असतात, ते सगळं आपण त्यात घेत असतो. त्याच्यानंतर अपघाताचे काही योग असतात, ते अपघाताचे योग, तो काळ काढणं, हे सगळं आपण तिथे घेतो. त्याच्यानंतर खेळाडू, कलाकार हे सगळे योग आपण तिथे घेतो. त्याच्यानंतर बालारिष्ट नावाचा एक योग आहे, तो त्या ठिकाणी आपण घेतो. प्रवासाचे योग घेतो. प्रवासामध्ये देशातले प्रवास, जवळचे प्रवास, परदेशगमन या सगळ्या गोष्टी आपण तिथे घेतो. त्याच्यानंतर उपासना आपण घेतो. जसं नोकरी सांगितलं त्याच प्रकारे व्यवसाय, व्यवसायाविषयी अनेक प्रकारचे प्रश्न, कोणत्या प्रकारचा व्यवसाय, हे सगळं आपण तिथे घेत असतो. त्याच्यानंतर बंधन योग, प्रश्नकुंडली. प्रश्नकुंडली आत्ता जी आपण बघणार आहोत ती खूप छोटा प्रकार आहे त्यातला. याच्यामध्ये आपण खूप डिटेल आणि मोठा जवळजवळ 2, 3, 4 लेक्चर काहीतरी होता फक्त प्रश्नकुंडलीची.
त्यानंतर इंदू लग्न, धनसह, मारूढ लग्न असे जे काही गोष्टी आहेत त्या सगळ्या धनयोगाशी संबंधित आहे. आपण धनयोग शिकणार आहोत, त्याच्यामध्ये हे सगळं आपण घेत असतो. त्याच्यानंतर भाग्योदयाचे योग, परदेशगमन तर मी सांगितलंच. त्याच्यानंतर पुढे षोडश वर्ग कुंडल्या, 16 प्रकारच्या कुंडल्या असतात, त्या कुंडल्यांचा अभ्यास आपण तिथे करत असतो. त्यामध्ये स्पेशल नवंश कुंडली काढणं असेल, त्याचा वापर असेल, त्याचा जो नियम आहे ते सगळं आपण त्या ठिकाणी शिकत असतो. त्याच्यानंतर काही योग आहे, शुभकर्तरी, पापकर्तरी, ग्रहांच्या काही गती असतात, 8 प्रकार आहेत, ग्रहांच्या अवस्था असतात. धनयोग हे मगाशी सांगितलंच. त्याच प्रकारे दैन्ययोग असतात, खलयोग असतात, मालायोग, पंचमहापुरुष योग, काही रवीचे योग आहे, काही चंद्राचे योग आहे, काही महायोग असतात, काही महाभाग्य योग असतात. हे सगळं आपण त्या ठिकाणी याचा अभ्यास करत असतो. त्याच्यानंतर नीचभंग योग. नीचभंग योग म्हणजे नीचग्रह हा काही वेळेला चांगली फळं देतो, त्याचे काही नियम आहेत. त्यातला एक नियम मी बोलता बोलता परवा सांगितलं सुद्धा की ग्रह नीच राशीत असेल आणि त्या नीच राशीचा राशी स्वामी तिथे असेल तर तो ग्रह चांगली फळं देतो. असे अनेक नियम आहेत, ते सगळे आपण इथे शिकत असतो. त्याच्यानंतर धर्मकर्माधिप योग, आत्ता बोलताना मी सांगितला की नवमेश आणि दशमेश युतीमध्ये असतील तर हा योग होतो. त्याचे पण बऱ्याच गोष्टी आहेत, ते आपण तिथे घेतो. त्यानंतर चंद्राचे योग, आत्मकारक ग्रह, महाभाग्य योग, गजकेसरी वगैरे हे सगळं घेतो. कृष्णमूर्ती पद्धतीची फक्त ओळख असते, बाकी काही नाही. एक 15 मिनिटं फक्त त्याची माहिती सांगितली जाते. हे सगळा जो काही भाग आहे तो आपण 11 ऑगस्टपासून, 11 ऑगस्टला सोमवार जरी असेल तरी त्या दिवशी मी सुरुवात करणार आहे आणि तिथून पुढे वर्षभर हा कोर्स चालणार आहे, दर शनिवारी रात्री 8:30 वाजता. याचे ॲडमिशन सुरू झालेले आहे. ॲडमिशन तुम्ही लवकरात लवकर सगळ्यांनी घ्यायचे आहे. हा कोर्स झाल्यानंतर ज्योतिषभूषण हे प्रमाणपत्र दिलं जातं. हे प्रमाणपत्र जे लोक तिथे आले होते कार्यक्रमाला त्यांनी पाहिलं की एक विशेष कार्यक्रम आपण त्याचा करत असतो आणि एक मोठं प्रमाणपत्र, त्यानंतर सन्मान चिन्ह, शाल, पगडी असं सगळं देऊन सन्मान त्या ठिकाणी केला जातो.